प्रपोज, प्रेम, प्रेग्नन्सी, मॅरेज आणि डिव्होर्स ही स्टोरी आहे जगप्रसिद्ध खेळाडू हार्दिक पांड्या आणि त्याची पत्नी नताशा स्टॅनकोविक यांची. यॉटवर फिल्मी स्टाईलनं त्यानं तिला प्रपोज केलं. दोघांमध्ये प्रेम रंगलं. लग्नाआधी झालेल्या प्रेग्नन्सीची चर्चाही खूप झाली. मुलगा झाल्यानंतर दोघांनी लग्नही केलं, एकदा नाही तर तीन तीन वेळा. आणि त्यानंतर केवळ चार वर्षांतच त्यांचा घटस्फोट झालाय. हार्दिक आणि नताशा हे विभक्त होणार आहेत, तशी घोषणा दोघांनीही अधिकृतरित्या केलेली आहे. त्यानंतर दोघांच्या लव्ह स्टोरीचे किस्से व्हायरल होत आहेत. तर नताशाला पोटगी मिळणार की नाही यावरून देखील चर्चा सुरू आहे. बॉलिवूड अभिनेत्री आणि सर्बियन मॉडेल नताशा स्टॅनकोविक आणि जगप्रसिद्ध क्रिकेटपटू हार्दिक पांड्या लग्नाच्या चार वर्षांनंतर वेगळे होणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये मतभेद होते, त्यामुळे त्यांनी आता घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. खुद्द हार्दिक आणि नताशा यांनी या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. दोघांनीही इंस्टाग्रामवर पोस्ट करून वेगळे होणार असल्याची पुष्टी केलेली आहे. दोघांनी परस्पर संमतीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतलेला आहे. या जोडप्याच्या या घोषणेनं त्यांचे चाहते खूपच निराश झालेत. हार्दिक आणि नताशाचे नातं केवळ चार वर्ष टिकलंय. दोघांनी दोन हजार वीसमध्ये लग्न केलं आणि आता ते दोघे वेगळे होणार आहेत. नताशा हार्दिकचा घटस्फोट त्यांच्या चाहत्यांसाठी जितका धक्कादायक होता तितकाच धक्कादायक त्यांच्या लग्नाचाही निर्णय होता. या दोघांच्या प्रेम कहाणीपासून ते आतापर्यंतच्या आयुष्यावर एक नजर टाकूया. हार्दिक आणि नताशा यांची पहिली भेट दोन हजार अठरामध्ये मुंबईतील एका नाईट क्लबमध्ये झाली. तिथून त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली. या भेटीनंतर हार्दिकनं नताशाला त्याच्या वाढदिवसाला आमंत्रित केलं होतं. हे दोघे पहिल्यांदाच एकत्र दिसले होते आणि त्यानंतर त्यांच्या अफेअर्सच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र त्यानंतर नताशानं हार्दिकला तिचा बेस्ट फ्रेंड असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर हार्दिकने दोन हजार वीसमध्ये फिल्मी स्टाईलनं नताशाला प्रपोज केलं. हार्दिकने नताशाला यॉटवर प्रपोज केलं, त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर तेव्हा प्रचंड व्हायरल झाला होता. कोरोनामुळे लॉकडाऊन जाहीर करण्यात आलं आणि एके दिवशी अचानक दोघांनीही त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर लग्नाचे फोटो शेअर करून चाहत्यांना आश्चर्यचकित केलं होतं. दोन हजार वीसमध्ये या जोडप्यानं कोर्ट मॅरेज केलं आणि काही दिवसांनी अभिनेत्री गरोदर असल्याचं समोर आलं. जुलै दोन हजार वीसमध्ये हार्दिक आणि नताशा यांना मुलगा झाला. त्याचं नाव अगस्त्य ठेवण्यात आलं. नताशा आणि हार्दिक अनेकदा त्यांच्या मुलासोबत फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतात. हार्दिक आणि नताशा यांनी त्यांच्या मुलाच्या जन्मानंतर तीन वर्षांनी दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांनी हिंदू आणि नंतर ख्रिश्चन रीतिरिवाजानुसार थाटामाटात लग्नही केलं.
सर्व काही सुरळीत चाललं होतं, पण दरम्यानच्या काळात या वर्षीच्या I P एलमध्ये नताशा आणि हार्दिकमध्ये सगळं काही ठीक नस नाहीये अशा बातम्या समोर आल्या. सुरुवातीला याला पी आर स्टंट म्हटलं गेलं, पण या अफवांना वेग आला जेव्हा अचानक नताशानं तिचे आणि हार्दिकच्या लग्नाचे फोटो इंस्टाग्रामवरून काढून टाकले आणि तिच्या नावासमोरून पांड्या हे आडनाव देखील तिने काढलं होतं. त्यानंतर आता नताशा आणि हार्दिकनं इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आणि दोघांनी अधिकृतपणे विभक्त झाल्याची पुष्टी केलेली आहे. आता अजून एक चर्चा अशी रंगते की हार्दिककडून नताशाला पोटगी मिळणार की नाही याची चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. सध्या दोघांचा घटस्फोट न्यायालयाच्या अधीन आहे, त्यामुळे न्यायालय पोटगी देण्यासंदर्भात विचार करू शकतं. पण नताशाला पोटगी मिळणार का? मिळणार असेल तर त्यासाठीचे निकष काय असतील? पोटगी नेमकी किती मिळेल याबाबत मात्र अद्याप अस्पष्टता आहे.